काय सांगता मंडळींनो, सोशल मीडियावरती एवढा हा माझा माहेरचा देव प्रसिद्ध झाला आहे म्हणून सांगू तुम्हाला. इथे गेल्यावर आता महाबळेश्वरला उटीला गेल्यासारखंच वाटतंय पहा. ढगाने व्यापलेला हा डोंगर आणि त्यावर विराजमान असलेले शंभू महादेव. एकदा नक्की जाऊन या इथे, खूप छान वाटतं इथे गेल्यावर. तर नमस्कार मंडळी, आम्ही दोघी जावा या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं मी शुभांगी खूप मनापासून स्वागत करते. श्रावण महिन्यात महादेवाला पाया पडायला आम्हाला जायचं होतं, पण काय झालं, आज जाऊ उद्या जाऊ करत असा आमचा श्रावण महिना संपून गेला. आणि असंच आम्ही माझ्या माहेरी गेलो होतो, असंच काहीतरी कामानिमित्त गेलो होतो. तिथे गेल्यावर असंच अचानकच ह्यांच्या डोक्यात आलं की चला आपण महादेवावरती जाऊन येऊया. आणि हा महादेवाचा पर्वत तुम्ही पाहू शकता किती उंचावर आहे आणि ते वारा पण खूप आहे. असं वाटत होतं की या वाऱ्याने उडून जातोय की काय. आणि वरती पहा, वरती डोंगरावरून खाली पाहिल्यानंतर किती खोल दरी दिसते. आणि असं डोंगरावरती थोड्याशा पायऱ्या आहेत वरती जायला महादेवाच्या मंदिरापर्यंत. आता श्रावण महिन्यात खूपच पाऊस होता, त्यामुळे थोडीशी नेट बसवली आहे थोड्या अर्ध्या पायऱ्यांना, आणि अर्ध्या पायऱ्यांना बसवलेली नाही, बहुतेक त्यांचं काम अपुरं राहिलं असावं. तुम्हाला केदारनाथला गेल्यावर तिथे जी फिलिंग येते, म्हणजे तिथे अगदी असा अनुभव जसा येतो तसंच इथंसुद्धा वाटतं पहा. पूर्ण ढगाळ वातावरण आहे. ढगाळ वातावरण म्हणण्यापेक्षा पूर्ण आकाशातले ढग या महादेवाच्या मंदिरावरती उतरलेले आहेत. बहुतेक ते सुद्धा महादेवाचं दर्शन घेण्यासाठीच आले असावेत. पूर्ण वरती मंदिराच्या वरती गेल्यानंतर तुम्ही इकडे तिकडे कडेला पाहू शकता, तुम्हाला काहीही दिसत नाही, ढगाशिवाय अजिबात दुसरं काही दिसत नाही इथे. चला आम्हीही दर्शन घेतो, तुम्हीही तिथूनच घ्या, जिथून तुम्ही व्हिडिओ पाहताय तिथूनच दर्शन घ्या. हे महादेव आहेत, हे नवसाला पावणारे आहेत, त्यामुळे इथे प्रत्येक सोमवारी खूपच गर्दी असते. अशा पद्धतीने इथे छोटीशी ही गुहा आहे. या गुहेमध्ये महादेवाची पिंड आहे आणि त्याच्याच मागच्या साईडला गणेश आणि पार्वती यांची सुद्धा गुहा आहे. म्हणजे छोट्या छोट्याच गुहा आहेत ह्या, पण पहा कशी मस्तपैकी अशी व्यवस्थित त्याचं म्हणजे मांडणी वगैरे किंवा त्याचं काम किती छान आहे पहा. म्हणजे हे काम केलेलं नाही असं म्हणतात की हे नैसर्गिक सगळं आहे, इथे झालेलं आहे. मला वाटतंय आम्ही 20 वर्षापूर्वी, 20 ते नाही, आमच्या लग्नाच्या अगोदर एक 17 वर्षापूर्वी जेव्हा आम्ही इथे यायचो त्यावेळी आम्ही आमच्या गावाहून इथे डोंगरावर आम्ही चालतच यायचो. आम्ही आमच्याबरोबर आम्ही पाण्याची बॉटल किंवा टिफिन वगैरे घ्यायचं, त्याच्यामध्ये भाकरी किंवा चपाती किंवा उपवास असेल तर खिचडी वगैरे घ्यायचं आणि आम्ही सगळ्या मुली एकत्र मिळून आम्ही वरती चालतच जायचं.
त्यावेळी चालत जावं लागत होतं, कारण रस्ता अजिबातच नव्हता. पूर्णपणे डोंगरातून आम्हाला वाट काढत जावं लागत होतं. आणि आता पहा, आता पूर्ण अगदी जाग्यावरती महादेवाच्या मंदिराच्या अगदी पायथ्याशी आपली गाडी जाते. म्हणजे टू व्हीलर असू दे किंवा फोर व्हीलर असू दे, पूर्णपणे जाग्यावरती गाडी जाते आता. त्यामुळे काहीच टेन्शन नाही. तुम्ही इथे पाहू शकता ढग अगदी वाऱ्याने पुढे पुढे सरकतायत आणि कॅमेऱ्यामध्ये तुम्हाला दिसून पण व्हिडिओमध्ये दिसतात, पण आता तुम्हाला कितपत दिसतायत माहीत नाही, पण तिथे इतका अनुभव छान येतो ना इथे. तुम्हाला कोल्हापूरच्या म्हणजे कोल्हापूर जिल्ह्यातल्या सगळ्याच लोकांना मी सांगते की इथे नक्की एकदा या आणि महाबळेश्वर, ऊटी वगैरे अशा थंड हवेच्या ठिकाणी न जाता तुम्ही या ठिकाणाला एकदा नक्की भेट द्या. तुम्हाला अनुभव चांगलाच येईल अशी मी खात्री देते. आणि इथे परिसर तुम्ही पाहू शकता, अगदी ढगातच असल्यासारखं वाटतंय. जमिनीवर आपण नाहीच आहे, ढगामध्येच गेलो आहे असंच वाटतंय आपल्याला. डोंगराच्या पायथ्याशी अगदी छोटी छोटीशी गावं आहेत, अगदी खेडेगावं आहेत, त्या वाड्या आहेत, त्या इथे पाहू शकता तुम्ही. ह्या ढगामधून दिसत पण नाहीत त्या. ज्यावेळी ढग नसतात उन्हाळ्यामध्ये त्यावेळी त्या वाड्या वगैरे गावंही छोटी छोटी आहेत ती वरून दिसतात. आता नदीचा पूरसुद्धा आलेला आहे, तो सुद्धा इथे दिसत होता, पण आता तो कॅमेऱ्यामध्ये तुम्हाला दिसत नाही आहे. आणि हो, यावेळी एक इंद्रधनुष्यसुद्धा पडला होता, पण आपण नेहमी कसं आकाशामध्ये इंद्रधनुष्य वरती पाहतो, पण इथं आम्हाला तो जमिनीवरती पाहायला मिळाला. म्हणजे आम्ही वरती असल्यामुळं खाली आपल्या या डोंगराच्या पायथ्याशी जी छोटी छोटी गावं आहेत त्या गावावरती पडलेला तो इंद्रधनुष्य आम्हाला दिसला. व्हिडिओमध्ये कॅप्चर करायचा प्रयत्न केला आम्ही, पण तो कॅमेऱ्यामधून नीट दिसत नव्हता. आता तुम्हाला पण तो दिसला नसेलच. आणि हो, इथे महाशिवरात्रीच्या वेळी खूप मोठी यात्रा भरते आणि श्रावण महिन्यात प्रत्येक सोमवारी पण खूप गर्दी असते आणि यात्रासुद्धा भरते थोडीफार. तर हे उंच पर्वतावरती असलेलं महादेवाचं मंदिर तुम्हाला कसं वाटलं ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.